काय हो, हं? झालं का तुमच्या मनासारखं? इथं आणून पटकलं मले. मी म्हणतो काय गरज होती म्हटलं, झालं होतं ना सगळं. हं? हं. आता राहिलं असतं एकात, काय नाही आणलं मला घासा तिकडे.
खाऊन व हं? त्या दिवशी तुला थरातून उड्या मारत जास तू, मला अलग राहायचं आहे, मला अलग राहायचं आहे. हं? सामान आणायला लावलं, सामान आणायला पोरगा ठेवला, त्याले पैसे दिली, घर मालकाला ॲडव्हान्स दिला. हं? गंमत आहे काय? एवढा चार पाच हजार रुपये खर्च केला जास्त. तुला माहित आहे या घराचा सहा हजार रुपये महिना आहे म्हटलं, आणि लाईट बिल अलग, एवढा खर्च केला मी हा. आणि तू म्हणतो की आता मला राहायचं नाही. ॲडव्हान्स वापस देणार आहे का ते काकू? देत नाही ॲडव्हान्स वापस ते. तुला माहित आहे कशी आहे तर.
अहो नाही देत तर नाही देत, सहा हजार रुपये जास्तीत जास्त दहा हजार रुपये गेले असतील, पण मग आता हं? हं, काय गरज होती माझ्या मनावर लग राहायची? चांगलं होतं ना आपण एवढ्या मोठ्या बंगल्यात, या या कुराळखान्यात काय करता?
कुराडखाना हं? तुलेच तर कुराडखाना पाहिजे होता व. कुराडखाना कुराडखाना म्हणत त्याला तर तूच तर म्हणस मला अलग पाहिजे, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. राय आता याच्यात, मी तर दिवसभर घरीच नसतो, तू राय पडेल आता या कुराडखान्यात.
काय माय खरं इतका बेकार नवरा आहे माया, कोणत्या देवानं घडवला काय माहीत बापा, कोणत्या देवानं नशीब लिहिलं माया, नशीब फुटलं माया की असा नवरा भेटला मला. जरा सगळी बायकोच्या साईडनं बोलत नाही, बायकोच्या बाजूनं बोलत नाही.
अब काय बोलू त्या साईडनं, काय बोलू त्या लायकीची हाय तरी का तू? हम्म, बायकोच्या बोलाच्या साईडनं लायकीची बायको पाहिजे. तू एक नंबरची बेकार बाई आहे, त्या साईडनं काय बोलू बा मी? हं, राय आता, लाव हे सामान लाव आणि स्वयंपाक कर, भूक लागली मली.
माय बाई, म्हणजे आज काही मी मी स्वयंपाक करू काय? वा रे वा. हं? आजच्या दिवस तिकडे जा जेवण करेल. आजच सामान आणलं इकडे, अजून सगळं सामान लावायचं राहिलं, सगळं राहिलं, स्वयंपाक कधी करू मी?
ते तू तुझ्या पायात बस, कधी करू कधी नाही करू तो. हा तुला शौक होता ना अलग निघायचा? मी जात नाही तिकडे जेवायला, मला तोंडानं जाऊ मी? मी इकडे आलो माझ्या बायको संग राहिली, तिकडे कोणा तोंडानं जेवायला जाऊ मी? मी जात नाही आज, इकडं स्वयंपाक कर, येतोच मी जेवण करायला एक दीड घंट्या.
एक दीड घंट्यानं बापा? हं? हे सामान लावायचं किती वेळा दिवस जाते माया, दोन तीन दिवस जातात. हं, अं, दुसरं काही घेऊन या बाहेरचं.
हा पैसे नाही आहे मायापाशी, पैसेच लय खर्च झाला. कायचं बाहेरचं, मुक्काड्यानं स्वयंपाक कर, ते तू पायात बसतोय काय करायचं आणि कसं करायचं तो. येईन म्हणजे येईन जेवण करायला, समजलं ना?
काय टाकेल माणूस आहे वा, हा जेवण करायला येईन म्हणते. हं, अजून सांग आता, देवा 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 देवा, कसं करू बापा मी आता? हे सामान कोई लावू, कोई स्वयंपाक करू, कसं होईन बापा बापा बापा. घे ना प्रियंकी, तुला शोक होता ना लावून घ्यायचा, घे आता. आता काय करू बापा मी?
काय बापा, काही सुचत नाही एवढ्याशा घरात, छटाकभर घरात या काही सुचत नाही राहिलं मला तर. काय करू स्वयंपाक आणि काय नाही. पण स्वयंपाक करायसाठी काहीच तर नाही आहे. हां, पीठ नाही, कणिक नाही, मीठ नाही, तिखट नाही, तेल नाही, हळद नाही, जिरं नाही, मोहरी नाही, भाजी नाही, काहीच तर नाही. स्वयंपाक कायचा करू? आणि पैसे तर नाही माझ्याजवळ. गोपाल राणा ते आणून बी दिलं नाही मला. असं असा नवरा आहे माया, काय मी हं? आणून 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 मला ठेवून दिली या घरात, स्वयंपाक कर म्हणते. आता काय माई माई भाजी करून खाऊ घालू तुले बापा राजा? काय करू नाही आहे तर पैसे नाहीत. हं, जाऊ का नाही तर गड्या घरी म्हणू का नाही तर हं, सासूबाईले आत्याबाईले द्या म्हणून काही नाही थोडी म्हणणार आहे. नाही पण जाऊ दे, अजून माहीत झालं माझ्या नवऱ्याले अजून टरंग टरंग करीन. हं, पैसे नाही, काय करू? हा, गुल्लक आहे गड्या माझ्याजवळ, गुल्लक आहे, पण माझ्या गुल्लकमधले पैसे माझ्या खर्चासाठी ठेवले होते म्या. मला साडी घ्यायची होती चांगली भारी, मागही खर्च केले म्या त्याच्यातले किती मोठे पैसे. मला काय माहीत होतं माझ्यावर असा टाईम येईन म्हणून. आता कामं आले असते बापा. खरंच पैशाची कदर नाही केली म्या. धरले की कर खर्च, धरले की कर खर्च. हम्म, पाय तो किती निघतात तर किराणा घेऊन येतो आणि मग स्वयंपाक करतो. माया गुल्लक राहिला का बापा त्या इकडच्याच घरी? माया गुल्लक, अरे देवा, माया गुल्लक कुठे गेलं? हम्म. हा दिसलं दिसलं दिसलं. देवा देवा देवा, जीवा जीवाला बापा माया गुल्लक दिसलं मला. हम्म, आता गुल्लक फोडतो माया. आणि मागं पडलं होतं, मागं पैसे काढले होते त्याच्यातले. हे काय हम्म, त्याचं छिद्र मोठं करून आता फोडून टाकतो आणि पाहतो किती पैसे आहेत त्याच्यात. काय व, खिशात तर काहीच पैसे नाही आहे, पाचशे सहाशे रुपये आहेत फक्त. एवढ्यात काय होते? एवढ्यात तर काहीच नाही होत. आता काय करू? चला एवढेच पैसे घेऊन जातो, जेवढं झालं तेवढं आणतो. हम्म, लय मोठं आहे बापा, मोठंच्या मोठं दुकान आहे इथं. बापा बापा, किती मोठं सामान आहे व इथं. काय काय घेऊन काय काय नाही असं वाटून राहिलं मला तर. बापरे. हम्म, घेतो गड्या आता सगळा किराणा घेतो.
काय पाहिजे ताई?
अरे हा पोरगा तर माझ्या ओळखीचाच आहे. यानं माझ्या घरी किराणा आणला होता आमच्या घरी. हम्म, हा चांगला ओळखते मला. जमलं गड्या जमलं. प्रियंका तकदीरवाली आहेस तू, लय नशीबवान आहे, लय लक्की आहेस तू की तुले हा ओळखीचा भेटला. आता तर काही गोरच नाही पैशाचा आली. हम्म, आता गोर नाही पैशाचा. आता काय करतो, मस्त किराणा घेऊन घेतो. हा आहे ना ओळखीचा, हा उधार पाधार ठेवते आणि नसली माझ्याकडे पैसे तर घरी जाईन मागेले बंगल्यावर, काय हरकत आहे. आ, दादा किराणा पाहिजे आता.
घ्या ना घ्या ना घ्या ना, काढा ना काय काय पाहिजे तर.
आ, काढू काय? बरं बरं हो काढतो ना. काय काय घेऊन काय काय नसं झालं बाई माझ्या जीवाले तर. दादा हे एक डझन साबणं, दहा किलो साखर, हम्म, दहा किलो जास्त होईल का? नाही, अं, अर्धा डझन साबणं, पाच किलो साखर, पाच किलो तेल, दहा किलो कणिक, अं, अजून काय घेऊ? पावडर, तेल, मंजन सगळं द्या.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही काढा काढा तुम्ही, मग अं, काढा काय काय पाहिजे तर. मग मी करतो बिल.
आ हो हो. दादा काढलं सगळं, करा आता बिल.
बरं बरं. अं, शेठजी एवढं सामान आहे या बाईचं, पहा बरं किती बिल झालं का? हम्म, हे सर्व आहे का? अं, साडेचार हजार रुपये झाले.
काय साडेचार हजार रुपये क- एवढे? बापरे. दादा हे मी वर्षी पहिले तर पैसे सहाशे रुपये, बाकीचे उधारीत राहू द्या ना, उधारीत.
ताई उधार बंद आहे, तुम्ही बोर्ड वाचलं नाही काय? हं? आज नगद कल उधार. अहो माझ्या स्वतःचं दुकान नाही आहे बुवा, मी इथं मजूर माणूस आहो. माझ्या दुकान असं तुम्हाला दिली असते मी उधारीत, पण शेठजी देत नाही उधारी, आम्हाला उधारीत देत नाही शेठजी आमचे कोणाले.
दादा तुम्हाला तर माहिती आहे मी किती चांगल्या मोठ्या घरची बाई आहो, बंगल्या बंगल्यावाल्याची सून आहो. तुम्ही तर ओळखता मला, किती मोठं घर आहे आमचं, किती मोठा बंगला आहे, काही कमी नाही आहे म्हटलं आम्हाला. घरी जाऊन पैसे घेऊन घ्या ना तुम्ही, घरी मागून घ्या.
बाई मी सगळं ओळखतो तुम्हाला, तुमच्या घरी मीच किराणा आणतो, पण तुमच्या घरचे लोक येतात आणि पैसे देऊन देतात, त्या नगदी असते किराणा, असं उधारीत नसते. तुम्ही तेच समजत नाही मला की तुम्ही कशा काय किराणा घ्यायला आले आज. तुम्ही एक फोन लावून द्यात मला, भाऊ मोठे भाऊ मी किराणा घेऊन येतो, तुम्ही कशा काय आले इथपर्यंत?
आता कसं करू व? याला कधी म्हटलं मी अलग निघाली तर हा तर मला उभंही करणार नाही दारात, याला सांगायला नाही परवडत. हां दादा ते माय मोठे जेठ की नाही घरी नाही आहेत म्हणून मी आली, म्हणून मला पाठवलं तिनं. तुम्ही तुम्ही द्या ना मला द्या अन द्या पैसे ते देऊन देतील मग तुम्हाला.
बाई आज लोक असं झालं नाही कधी, पण तुम्ही म्हणता तर ठीक आहे. शेठजी हे ते आपल्या घरी आपल्या इथून नेहमी किराणा येतात की नाही किराणा, ते ते विठ्ठलराव त्याच्या इच्छी बाई आहे, त्याच्या इच्छी बाई आहे, उधारीत पाहिजे यायले, काय करू? असं असं विठ्ठल डोईफोडे याच्या इथून आहे का तुम्ही बाई? नाही दिलं असतं तुम्हाला, पण उधारीत नाही देत मी.
नाही शेठजी तुम्ही फोन नाही ना द्या ना, आमचं कधी आजपर्यंत पैशाचा काही प्रश्न होता काय? हां पैसे उधारा ठेवले का आम्ही तुमचे? असं कसं तुम्ही आम्ही तुमच्यावर नेहमी किराणा घेतो, तुम्ही आमची मदत नाही करून राहिले, वा रे वा.
बरोबर आहे बाई तुमचं, पण ठीक आहे. हे पकडा विठ्ठल डोईफोडेले फोन कर आणि विचार की देऊ का म्हणून.
हां फोन नाही नाही फोन नका करू, म्हणजे तुम्हाला विश्वास नाही आहे का माझ्यावर? मी काय कुठची चोर आहे का? पैसे डुबवणार आहे का तुमचे?
तसं नाही बाई, पण आम्हाला सगळं फोन करावं लागते ना. काय हरकत आहे फोन तुमच्या घरी फोन केला तर काय हरकत काय?
नाही हरकत काही नाही, पण चांगलं नाही वाटत. आमच्या बाया जात नाहीत किराणा आणायला, माणसं पाठवत नाहीत. माझ्या सासून पाठवलं मला, मग माणसाची जीवार येईन ना, माझ्या सासूबरोबर सांगेन ते येईल. एवढा भरोसा करत नाही का तुम्ही? राहू द्या, बंद बंद तुमचं दुकान बंद बंद. त्याच्यानंतर तरी कधीच किराणा आणणार नाही दुकान तुमच्या आम्ही. सांगून देईन माझ्या घरी मी माझ्या जेठाने की कधीच की याच्यावरून किराणा आणायचा नाही म्हणून, काही गरज नाही किराणा आणायची. आम्ही दुसऱ्या दुकानातून आणू, दुसरे दुकानदार भाव बी कमी लावते, उधारीत पण देते, विश्वास पण ठेवते आमच्यावर.
अरे अरे बाई, तुम्ही तर नाराज झाल्या. अं, ठीक आहे, काही हरकत नाही. अं, देतो मी, देतो. ए, ठीक आहे, तुमच्या घरी हा किराणा म, पिंट्या याच्या घरी किराणा नेऊन दे. बरं शेटजी.
नाही नाही पिंट्या भाऊ, थांबा. हं, बाई हा घरी नेईन, बंगल्यावर नेईन. अ, अ, नाही <laughs> राहू द्या, उन्हाचं कुठं तर ऊन तपून राहिलं. <laughs> नाही, मी नेतो ना.
अरे बाई, तुमच्या घरी आम्ही नेहमी किराणा पोचून देतो. आमच्या दुकानाची गाडी आहे स्पेशल. जा तुम्ही शांततेत घरी जा, हा आणते किराणा.
हं, नाही नाही, मी मी अ, घरी कोणी नाही आहे, म्हणजे सासूबाई आहेत, तब्येत खराब आहे त्याची. मी नेतो ना, मी नेतो. हं.
अरे ताई, तुम्ही कसा काय नेसान एवढा मोठा किराणा?
काय बाई खरं ना. बरं, मी ॲटो करतो, ॲटो तुम्ही टाकून दे. चला चाल बापा, दिलं तरी भागलं तरी बापा माय आजचं.
ठीक आहे, ते बाई नाही म्हणते, ॲटो टाकून दे जाय. बरं बरं, चला.
जमलं रे बापा आजचं, किराणाची सोय तर झाली, पण आता हा घरी नाही गेला पाहिजे. काय करू, घरी जाई नुसतं. जाऊ दे, गेला तर गेला, पाहून घेऊ.